तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अ, खरबुजाचे प्लॉट बघितलेत म्हणजे बजबळकर टेक्नॉलॉजीचे, आणि मी म्हणतच होतो महाराष्ट्रातले ऐंशी टक्के खरबूज हे बजबळकर टेक्नॉलॉजीच्या मार्गदर्शनाखाली आहे. आणि आपला जो म्हणजे वाक्य आहे अ, बजबळकर टेक्नॉलॉजी म्हटलं की कृषी प्रदर्शन, आणि जिथं जास्त सेटिंग तिथं बजबळकर टेक्नॉलॉजी, असं खरबुजाच्या बाबतीत अ, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायलाच मिळलं. पण काही जणांच्या प्रतिक्रिया होत्या की एवढं खरबूज सेटिंग झालंय ते साईज घेत नाही आणि उत्पन्न निघणार नाही किंवा जाळे येणार नाही आणि जास्त सेटिंग झालं की वेल बसते, असं बऱ्याच जणांचं म्हणणं होतं. पण अ, ह्याच्यावरती पण बजबळकर टेक्नॉलॉजीने मात करून मागचा एक व्हिडिओ बनवला, शेंद्री संतोष कदम, अ, तर त्यांचा पण सव्वा तीन किलोने खरबूज तुटलेला आहे. म्हणजे जिथं कलिंगड टरबूजाचं उत्पन्न जेवढं निघत नाही तेवढं आपण खरबुजाचं उत्पन्न काढलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसंच एक सक्सेस स्टोरी आहे. आता तुमचं नाव सांगा.
पियुष गवळी.
पियुष गवळी. आणि अ, गाव कोणतं तुमचं?
कापसेवाडी, तालुका माढा.
कापसेवाडी, कापसेवाडी, तालुका माढा.
तालुका माढा.
तर शेतकरी मित्रांनो, अ, त्यांनी पण खरबुजाची लागवड केली होती. सुरुवातीपासून अगदी शेड्यूल आपलंच होतं, बरोबर ना?
होतं पहिल्यापासून
रोपांची संख्या किती होती?
वीस हजार रुपये संख्या होती.
लावते वेळेस वीस हजार. बरं, आता उत्पन्न किती निघालं?
एकसष्ट टन माल गेलाय.
एकसष्ट टन आता गेलाय माल. हां,
गेलाय अजून एक सात आठ टन निघाला ही अंदाज आहे.
सात आठ टन म्हणजे सात किंवा सात जर टन म्हणलं तर पासष्ट टनाच्या वरती जाते.
जातो.
वीस हजाराला पासष्ट टन म्हणलं वेलेल किती पडलं?
तीन सव्वा तीन.
साडेतीन किलो, सव्वा तीनशे.
सव्वा तीन. तर शेतकरी मित्रांनो बघा, जिथं कलिंगड्याला टरबुजाला सुद्धा उत्पन्न सव्वा तीन किलोच्या वरती निघत नाही, तिथं आपण खरबुजाला काढलंय. आणि एकच नाही तर आपण रोजच फेसबुकला किंवा यूट्यूबला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण व्हिडिओ टाकतोय, त्याचं उत्पन्न खरबुजाचं आपण दाखवलेलं आहे, एवढं म्हणजे भरघोस असं निघलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, किंवा इतर कोणाला वाटत होतं, जे शेतकरी मित्र आहेत किंवा कंपनीवाले असतील किंवा कन्सल्टिंग करणारे, त्यांचा त्यांना जो प्रश्न होता की जास्त सेटिंग झाल्यावर साईज घेणार नाही किंवा एडिट केलेलं आहे, म्हणजे मी खरबूज ज्यावेळेस मोपून टा ठेवलं होतं बेडवरती त्यावेळेस बऱ्याच जणांचा क्वेश्चन होता की हे एडिट केले किंवा दुसऱ्या बेडचे आणून ठेवलेत खरबूज, तर आणि उत्पन्न दाखवा, तर त्या त्यातीलच एक भाग म्हणून आपण दाखवले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडे आता वेळ नाही, वेळ म्हणजे मला ऑफिस सोडून आता जाता येत नाही, नाहीतर मी बरेच व्हिडिओ बनवले असते किंवा दाखवले असते सगळ्यांना की किती उत्पन्न निघले, पण आता तेवढ्या वेळेअभावी मला जाता येत नाही. जेवढे शेतकऱ्यांनी समोरून व्हिडिओ टाकतील किंवा फोटो टाकतील म्हणजे आमचा प्लॉट आलाय तेवढेच मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नाहीतर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के खरबुजाचे प्लॉट होते ते पूर्ण सक्सेस झालेत. आणि शेतकरी मित्रांनो, पूर्ण शेड्यूल बजबळकर टेक्नॉलॉजीचं पूर्ण शेड्यूल वापरले खरबुजाला आणि प्लॉट फेल गेलाय असं दाखवायचं आहे आणि तुम्ही बक्षीस घेऊन जायचं आहे. आणि तसं झाल्यास तुम्ही शंभर टक्के बक्षीस मिळवू शकता. एक जणांनी नाही तर हजारो जणांनी येऊन सुद्धा बक्षीस घेऊन जाऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या टेक्निकचा फायदा मिळवायचा असेल, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचा असेल तर आमचे संपर्क साधा. धन्यवाद.